नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहम्. हे शिवा, मी तुला वंदन करतो. तू ईशान दिशेचा स्वामी आहे, पण तुला कोणतंही रूप नाही. तू तर जन्ममरणाच्या पलीकडचा आहे, निर्वाण स्वरूप. संपूर्ण सृष्टीत व्यापक आहे परमेश्वरा, पण तुला कोणतीही इच्छा नाही आणि कोणतंही कर्तृत्व नाही. तू आहे शुद्ध ब्रह्म, चैतन्याचा आकाश, आणि म्हणूनच मी तुझ्या चरणांशी नतमस्तक झालो आहे, अगदी अंतकरणापासून. निराकार ओंकार मूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसार पारं नतोहम. देवा, तू निराकार आहेस, ना कोणती मूर्ती ना कोणतं बिंब, फक्त आहेस एक सत्व, ओंकारातून प्रकट झालेलं तुरीय स्वरूप. तू तुरीय अवस्थेमध्ये आहेस, जिथे असते साक्षात शांती. तू आहेस गिरीश, पार्वतीचा स्वामी, भीषण, रौद्र, कराल स्वरूपही तूच. तुझं रौद्रपण फक्त संहारासाठी नाही, ते आहे अधर्म नष्ट करण्यासाठी, कृपा करण्यासाठी. देवा, तू तर महाकालाचाही काल आहेस, पण तरीही अत्यंत प्रेमळ. तू संपूर्ण गुणांचा आगार आहेस आणि संसाराच्या या क्षणभंगुरतेपलीकडे नेणारा आहेस. तुषाराद्रिसंकाशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं पुरन्मौलिकल्लोलिनी चारुगंगा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजंगा. परमेश्वरा, तुझं तेज इतकं पवित्र जणू हिमालयासारखं शुभ्र आहे, गंभीर, गूढ, शांत. देवा, तुझ्या देहात कोटी कोटी विचारांचा प्रकाश एकवटलेला आहे. जटांमध्ये गंगा वाहते, साक्षात चारुगंगा. तुझ्या कपाळावर चंद्र आहे, जो शांततेचं आणि शुद्धतेचं प्रतीक आहे, आणि गळ्यात नाग आहे, म्हणजे मृत्यूवरही तुझं नियंत्रण आहे.
चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शंकरं सर्वनाथं भजामि.
देवा, तुझ्या कानात कुंडलं आहेत, पण ते कोणत्याही वैभवाचं प्रतीक नाही. ते आहे तुझ्या तपस्वी स्वरूपाचं सौंदर्य. परमेश्वरा, तुझ्या कपाळावर तिसरा डोळा आहे, जो ज्ञानाचं आणि विनाशाचं प्रतीक आहे. विनाश जो राग म्हणून नाही, तर न्यायासाठी. तुझा चेहरा प्रसन्न, गळा निळकंठ. समुद्रातून आलेलं विष पिणारा आहेस तू, पण तुझ्या अंतःकरणात तक्रार नाही, आक्रोश नाही, आहे फक्त आणि फक्त करुणा. तुझं वस्त्र मृगाच्या कातडीचं, माळ मुंडांची, पण यात कसलंही भय नाही. हे सत्याचं सामर्थ्य आहे.
प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशं अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं प्रलयशूलनिर्मूलनं शूलपाणि भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम्.
तू प्रचंड आहेस, पण पूर्णतः संयमी. अखंड आहेस, तुला कोणतीही गोष्ट मोडू शकत नाही. देवा, तू अज आहेस, ज्याला जन्मच नाही. कोटी कोटी सूर्याहून तेजस्वी आहेस, पण डोळे दिसत नाहीत, मन उजळून निघतं. परमेश्वरा, तुझ्या हातात त्रिशूल आहे. हा त्रिशूल केवळ आयुध नाही, तो आहे मोह, लोभ आणि अहंकार नष्ट करण्याचं अस्त्र.
कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानंद संदोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी.
देवा, तू तर काळाच्या पलीकडे आहेस. तू संपूर्ण सृष्टीचा अंत करताना सुद्धा कल्याणच करतो. हे परमेश्वरा, तू तर आपल्या अस्तित्वाने सज्जनांना नेहमी आनंद देणारा आहेस. मोह, माया, अज्ञान या सगळ्यांचं निवारण करणारा आहेस. साक्षात चिदानंद स्वरूप.
न यावद् उमानाथ पादारविन्दं भजन्ति ह् लोके परे वानराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्.
जोपर्यंत या जगात किंवा परलोकात हे उमापती तुझ्या चरणांची भक्ती होत नाही, तोपर्यंत सत्य सुख, शांती किंवा दुःखनाश होणं शक्य नाही. तू आहे सर्व भूतात वास करणारा परमात्मा. म्हणूनच हे प्रभो, कृपा कर.
न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं. जराजन्मदुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामीश शंभो.
हे परमेश्वरा, माझ्या हातून पूजा होत नाही, ना मला योग येतो ना मंत्र जप, पण माझं नतमस्तक असणं हीच माझी भक्ती समज. माझं जीवन जन्म, वार्धक्य आणि दुःखांच्या जाळ्यात अडकलेलं आहे. हे शंभो, मी अपार संकटात आहे. माझ्यावर तुझी दृष्टी असू दे आणि माझा उद्धार कर. तर माऊली, शिव म्हणजे अव्यक्त शक्तीचा स्पर्श आहे, जो आपलं अंतर्मन जागं करतो. ज्याला ना आकार हवा ना कुठलं कर्म, फक्त एक श्वासभर प्रेमपूर्ण श्रद्धा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.